त्यांना पण
प्रायमरीचं पण तसंच, म्हणजे मराठी शाळा पण आपल्या धोक्यात आहे.
हो हो धोक्यात आहे.
आता प्राथमिकचा विषय जर घेतला तर 20 विद्यार्थ्यांपर्यंत
संस्था जी संघटना जी आहे ना ती आपल्यापर्यंत पहिलं काम करते. ही परिस्थिती बदलायची जर झाली तर कर्मचारी संघटना किंवा संस्था संघटना लेवलला काही होणार नाही, कारण शासन त्याला दादच देत नाही आजपर्यंतचा इतिहास.
10
बदल कधी होईल तर तळातून ज्यावेळी सुरुवात होईल, ग्रामस्थांचा ज्यावेळी विरोध होईल आणि तो नुसता आऱ्या आणि युरोमातून नाही, टोटल महाराष्ट्राचा जर विचार केला तर सगळ्या गावातून ज्यावेळी विरोध होईल त्याचवेळी हे कुठेतरी थांबेल, नाही तर अन्यथा थांबणार नाही.
नाही
त्यांना ज्या काही गोष्टी करायच्या आहेत म्हणजे खाजगीकरण करायचं आहे ते 100% त्यांनी करायचं ठरवलेलंच आहे, त्या दिशेने त्यांची पावलं पडतात. याचा आपण सारासार विचार केला पाहिजे. यांना कोणत्या पद्धतीनं जाब विचारायचा आहे तो सगळ्यांनी ग्रामस्थांनी ठरवून केलं पाहिजे. कर्मचाऱ्यांचं काय, आज इथं आहेत ते कुठेतरी दुसरीकडे जाऊन त्यांच्या नोकऱ्या तशाच राहणार, त्यांचा काही विषय नाही.
नाही, त्यांचा काय विषय नाही, ते समायोजन करणार ते, बरोबर.
पण आपल्या मुलांचं जर शिक्षण इथं थांबलं तर पुढची येणारी जी पिढी आहे ना ती पूर्वी आणखी 50 वर्षासारखं होईल. जे 50 वर्षात होत होतो तीच परिस्थिती आज ओढवलेली आहे, त्याचा विचार करायला हवा. आता पटसंख्या कमी होते ही आजचीच नाही. मी मुख्याध्यापक असल्यापासून आमच्याकडे 20 पेक्षा सुद्धा पट होता अगदी सुरुवातीपासून. 87ला मला वाटतं सुरुवात झाली त्यावेळी फक्त 52 विद्यार्थी होते पहिल्या वर्गात, त्याच्यानंतर सगळे खालीच होते. 30च्या खाली आला, 25च्या आला, 20च्या खाली आला. पण त्यावेळी असे निकष नव्हते की आम्हाला जी ग्रँट मिळत होती त्याच्यातून प्रत्येक वर्गातून 2500 रुपये ग्रँट वजा करत होते, म्हणजे पेनल्टी लावत होते ते आम्हाला की 20 पेक्षा पट खाली आला, 25 पेक्षा पट खाली आला तर 2500 रुपये भरायचे. म्हणजे मिळणारं आम्हाला जे अनुदान होतं त्याच्यातून ते वजा होत होतं.
त्याच्यातून होतं.
पण आज त्या सगळ्या गोष्टी सरकारने काढून ना आता तीन शिक्षक त्यांचे सातवीतले 7 वर्ग कसे हँडल करणार आणि काय शिकवणार आणि काय काय त्याचा दर्जा राहणार आहे.
फक्त आणि तो प्रशासकीय काम आहे. काय करतात,
दर्जा म्हणतात ना, दर्जा घसरला, दर्जा घसरला. अरे तुम्ही त्या त्या वर्गांना जर शिक्षकच दिले नाही तर दर्जा कसा राहील?
परिस्थिती तशी निर्माण केली जर कसं नाही झालं. आता तर असं वाटायला लागलं म्हणजे.
पण जादूची कांडी नाही की बाबा 3 वर्गात 7 वर्गात फिरवली, 3 शिक्षकांनी काम केलं.
आणि पूर्वी संघटनाला काय विचार, आता कोणी विचारत नाही.
नाही, त्याने काय केलं, एका एका संघटनेला घेरून त्याने नामशेष करत चाललेले.
तुम्ही संघटना तर बाजूलाच केले, संघटना संस्था संघटना त्यांच्यात खूप वाढ झाली.
त्यामुळे संघटनांना ते विचारतच नाही. आणि संघटना त्यांच्याच झालेल्या आहेत, सगळ्या राजकीय लोकांच्याच झालेल्या आहेत संघटना.
बरोबर.
ज्यावेळी आवाज उठवायचा असतो ना, त्याच्या सत्तारूढ पक्षातल्या कोणतीही संघटना उतरत नाही,
ना आता आपल्याला जे उतरायचं आहे ना सर, ते हे सत्तेचे किंवा पक्षाचं हे लेबल वगैरे बाजूला ठेवून उतरावं लागेल.
बाजूला ठेवून काम करावं लागेल.
कारण हे काय माहीत आहे, पूर्वी म्हणजे आम्ही लहान होतो किंवा आमच्या आईवडिलांपासून त्यावेळीच्या ज्या मराठी शाळा काय, त्यावेळी प्रत्येक वर्गाला शिक्षक होते. म्हणजे त्यावेळी देखील सरकार होतं, त्यावेळी पण शासन होतं.
चालत होतं ना.
त्यावेळीची परिस्थिती एवढी उलट आपल्या भारताचा जो हे असतो
GDP.
GDP तो पण कमी होता. आता तर GDP मोठा आहे, वाढला आहे. म्हणजे प्रत्येकाची आर्थिक स्थिती वाढली आहे, शासनाची आर्थिक स्थिती वाढली आहे.
शासनानं शिक्षणासाठी जो निधी देतात ना, जो तरतूद करतात, तो दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे.
वाढला पाहिजे तो कमी होतोय,
जो वाढला पाहिजे ना तो निधीच कमी करताय.
कमी करत आहे. म्हणजे हे जाणून बुजून मुद्दाम केलं, जाणून बुजून
मग हे जाणून बुजूनच आहे ना,
थोडक्यात शासनाच्या विरोधात आपला सगळ्या उठायचा.
उठावं लागेल, बाकी पर्याय नाही.
उठायचा
बरं, हे आमच्या शाळेचं दुखणं नाही ना,
हो, म्हणजे पुरा
नाही.
पुरा महाराष्ट्राचं आहे.
महाराष्ट्राचा विषय तो.
आज हे 5 शाळा आहेत जी आपल्या जिल्ह्यातल्या, म्हणजे हायस्कूल्स आहेत, पुढच्या वर्षी आणखी 5 वाढणार, असं हळूहळू ते संपून जाणार हो.
5 म्हणजे तालुक्याला सर 5 झाले आहेत,
हो,
तालुक्याच्या पास
तालुक्याच्या 5 आहेत, जिल्ह्याला 91 काहीतरी शाळा आहेत.
तालुक्याला तेच सांगतो, तालुक्याला 5. हो हो.
91 शाळा.
आणि पुऱ्या महाराष्ट्रात आहे. म्हणजे नुसतं बोलले.
तर आता सगळ्यांनी आपापले विचार मांडला. एक साधारण मी एक विचार मांडू काय?
मान
कारण नाही, माझ्या नाही गेमचा विषय.
तुझ्याला सर्व घे तू भरणार तेव्हा आम्ही
तू सत्तारूढ पक्षाचा कार्यकर्तो,
तुझ्या मागसून सगळे आम्ही.
त्यामुळे तू पहिलं पुढाकार घेऊ गं.
तर आता आम्ही पुढाकार घेतलेला तो आम्ही तो पुढाकार घेतलेला तो लेखी घेतलेला. कारण परवा ज्यावेळी पत्र येईल त्यानंतर आपण म्हटलं सुरुवात करू होईल ते आपल्या एका गावापासूनच होणार. जरी संपूर्ण महाराष्ट्राचा विषय असलो तरी एका गावात जोपर्यंत सुरुवात करीत नाही आपण, म्हणजे तोपर्यंत त्याची सुरुवात होणार नाही. पण आपल्या आरे गावापासून आपण एक हे केलेलं आहे, एक पत्र निवेदन तयार केलेलं. माननीय जिल्हाधिकारी ओरस सिंधुदुर्ग, विषय आरेश्वर हायस्कूल ही शाळा शून्य शिक्षकी झालेली असून विद्यार्थी समायोजन थांबविण्याबाबत हा आम्ही विषय धरलेला त्याच्यात. कारण परवाचं पत्र असं होतं की त्या पत्रात समायोजन करा, बरोबर ना हो? तर ते समायोजन आपण कोणत्या प्रकारे थांबवू शकतो याच्यासाठी कलेक्टरला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना आपण एक पत्र तयार केलेलं आहे आपल्या गावाच्या वतीने. महोदय, उपरोक्त विषयाचं अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की शासनाच्या परिपत्रकानुसार माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा या शून्य शिक्षकी झालेल्या असून 2025 24-25 च्या संच मान्यतेनुसार आमच्या आरेश्वर हायस्कूल आरेमधून मुलांना समायोजन करण्याचे आदेश आलेले आहेत. आमच्या आरेश्वर हायस्कूल आरे हे पंचक्रोशीतील विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहेत. तरी आरे, निरोम, तोरसोळे या गावातील विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. जर शाळा शून्य शिक्षकी झाल्यास मुलांचे होणारे शैक्षणिक नुकसान होईल. तरी कृपया हायस्कूलमधील विद्यार्थी यांना इतर हायस्कूलमध्ये 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असून या मुलांना दुसरीकडे जाऊन शिक्षण घेणे अवघड आहे. यासाठी आरे गावातील तसेच पंचक्रोशीतील लोकांचा विरोध आहे. कृपया ग्रामीण भागातील विद्यार्थी यांचा विचार करून आपण आपल्या स्तरावरून ही कारवाई थांबवावी अशी ग्रामपंचायत आरे व ग्रामस्थांची आपणास कळकळीची विनंती आहे. जर या मागणी पूर्ण न झाल्यास उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल ही विनंती. असे आपल्याला त्यांना सध्या तरी एक विनंती पत्र आपण तयार केलेलं आहे. विकास मंत्री तथा पालकमंत्री, जिल्हा पालकमंत्री सिंधुदुर्ग महाराष्ट्र शासन, तेच पत्र तोच मायना.
हा
त्याच्यानंतर आपण यांना कोणाला आपले
कॉपी द्या त्यांची.
शिक्षणाधिकारी
शिक्षणाधिकारी त्यांना असे 3 पत्र आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने अशा प्रकारचे तयार केलेले आहे. आणि हे निवेदन आम्ही काल समायोजनाचा जो कार्यक्रम रद्द करण्यात आला, हे म्हणजे पुढे ढकलण्यात आला आहे. त्याच्यामुळे म्हटलं एक दिवस आपण विचार करू आणि या आजच्या सभेत आपण हा विषय मांडू. मला वाटतं आपण गावाच्या वतीने अधिक आपल्या गावाच्या म्हणजेच आपले जे शाळेचे जेवढे विद्यार्थी आहेत, निरोम, आरे आणि तोरसोळे या गावाच्या तिन्ही गावांचं आपण एक निवेदन तयार करू. ग्रामसभेचा ठराव तिन्ही गावांनी द्या आणि हे निवेदन आपण कलेक्टरना देऊ आणि त्यांना सांगू की आम्ही सद्यस्थितीत लाक्षणिक उपोषण म्हणजे एक दिवशी उपोषण करणार आहोत, यातून तुम्ही काय पर्याय काढता तो आपण तुम्ही काढावा. संपूर्ण म्हणजे नुसतंच आमची मागणी ही एका हायस्कूलपुरती नसून संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्यांना प्रायव्हेट शाळेमध्ये किंवा तुमच्या खाजगी शाळेमध्ये शिक्षण घेणं अवघड जाईल आणि काही व्यवस्था नसल्यामुळे जर आमच्या आता आरे, निरोम आणि तोरसोळे या गावांचा जर आपण विचार केला तर जरी 5-6 किलोमीटरमध्ये असलो तरी त्यांना कुठेतरी STची व्यवस्था नसते आणि अशा मुलांना ST नसून जर मुलं आपली सकाळी 8 वाजता निघाली की संध्याकाळी 7 वाजेपर्यंत रखडतात. आणि तुम्ही जर आता अशा प्रकारचं काहीतरी नवीन धोरण किंवा नवीन पायंडा घालून दिला तरी मुलं शिक्षणापासून वंचित राहतील आणि कुठेतरी आपण आरोग्य, शिक्षण या गोष्टींकडे जास्त शासनाने लक्ष द्यावं अशी सुद्धा आमची ग्रामीण भागातून आपल्याकडे मागणी आहे. अशा प्रकारची मागणी आपण कलेक्टरच्या तिथे जाऊन आपण केली पाहिजे. जर आपण हा उठाव घेतला नाही, नुसतं भाषण करणे, बोलणे आणि थांबणे इथपर्यंत आपण हे कायमस्वरूपीच असतो, परंतु त्याची कारवाई करणे म्हणजेच आपण आता सुरुवात केली कागदापासून, कारण यांना तोंडी बोलणं चालत नाही. ही तोंडी परीक्षा शून्य उपयोगाची, परीक्षा पाहिजे ती कागदाची, लढाई आहे कागदाची. आणि शासन निर्णयाप्रमाणे जी पूर्वीची म्हणजे मुलं वंचित राहू नये, एक मुलासाठी सुद्धा पूर्वीच्या काळात आपण शिक्षक घरी पाठवून सुद्धा त्या मुलाला शिक्षण घेण्यासाठी म्हणजे शिक्षण घेण्यासाठी शिक्षक घरी जाऊन शाळेमध्ये घेऊन जायचे अशी परिस्थिती होती. आज जर तुम्ही अशा प्रकारे जर ही परिस्थिती निर्माण केलात तर ऑटोमॅटिक मुलं ही घरीच 100% बसणार. शासन कोणाचंही असू दे, सरकार कोणाचंही असू दे, मुलांचा विचार आम्ही करतोय, भविष्याच्या पिढीचा विचार आपण करतोय. ह्या विचारासाठी आपण सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. मी निरोम गावातील सरपंचांना पण विनंती करेन, तसेच आपण तोरसोळा गावातील जे सरपंच आहेत त्यांना पण विनंती करूया. परवाच आपल्याला साळशीचे सरपंच भेटले, ते सुद्धा मला सांगत होते की अशाच प्रकारचं आमचं सुद्धा आहे. त्यांना पण आम्ही हेच मार्गदर्शन केलं की तुम्ही एक ठराव घ्या, ग्रामसभेचा ठराव घ्या, गावातील ग्रामपंचायतीच्या लोकांना सांगा की बाबा असं असं आपण ठराव घेतला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून एक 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 जमा होत होत आपण जर जिल्ह्यामध्ये 70 हायस्कूल बंद होत असतील तर 70 जण जरी आपल्याला आपल्याबरोबर असले तरी आपण राज्यापर्यंत पोचू एवढं निश्चित आहे. परंतु सुरुवात केली पाहिजे. आता आपल्याजवळ सुरुवात करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर आपण करू शकतो आणि मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्या माध्यमातून आपण पुढे जाऊ शकतो. म्हणजे असं नाही की बाबा आता आमच्या बातम्या किंवा आम्ही जे काय बोलणार ते विचारात कोण घेणार, असं तर नाही. की 100% आपला विचार होऊ शकतो की जरी हत्ती केवढा मोठा असला तरी त्याच्या पायाला मुंगी चावल्यानंतर संवेदना त्यालाही होतात, तशी शासनाला एका माणसाने जरी विरोध केला तरी त्याची दखल मात्र 100% त्यांना घ्यावीच लागेल. असे आपण त्यांच्यासाठी आपण एक हा पायंडा घातलाच पाहिजे, विचार केला पाहिजे ग्रामस्थांनी. या शाळेची परिस्थिती अशी होती की आपल्या जूनमध्ये ज्यावेळी शाळा 13 जूनला सुरू होते त्याच दिवशी आपण निरोम ग्रामस्थ, तोरसोळे ग्रामस्थ, आरे ग्रामस्थ सर्व याच ठिकाणी आपण बसलेलो होतो. शून्य शिक्षकी शाळा असा GR आला. शिक्षकाने आमच्या समोर ते वाचन केलं GRचं की आता ही शाळा पूर्ण बंद होते. शासनाने काही काळ थांबण्याचा आपल्याला प्रयत्न केला, ही शाळा आता चालते. आणि आज मुलांचा सामाई संपलेली नाही, परीक्षा सामाई काल झाली असेल, आता त्यांची वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे. आणि यांचं तुम्ही म्हणताय की समायोजन करा, इकडून तिकडे विद्यार्थी शिफ्ट करा, म्हणजे ते काय बाबा एखादी गाडी आहे ती इथून ट्रान्सपोर्टने तिकडे पोहोचवायची, काय तुम्ही नियोजन. आणि ही जी शाळा आम्ही बांधलेली आहे या शाळेचा जवळजवळ लोकांच्या खिशातून 2-2 रुपये लोकांनी खर्च करून आमच्या पूर्वीच्या पिढीने ही उभी केलेली शाळा आज कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी आहे, म्हणजे खर्च झालेला आहे. आणि आज कोट्यवधीची शाळा ही काय कोनवाडा तयार करायचा का यांचा? म्हणजे तुम्ही शासनाने हा विचार केला पाहिजे की बाबा आपण काय करतोय आणि कुठपर्यंत आपण जायचंय. तर अशा प्रकारे आपण याची दखल घेऊन उद्यापासून किंवा 4 दिवसानंतर आपण ज्या त्यांचं 5 तारीखला आंदोलन झालं, 6व्या तारीखला आपण करूया लाक्षणिक उपोषण द्याव्या कलेक्टरांकडे. एक आपण 3 गावची तरी माणसं जाऊया ना, आमची दखल घेतात की नाही ते आपल्याला समजेल. कलेक्टरने नाही दार उघडलं तर आपण बाहेर बसू.
आम्ही काय म्हणजे नुसती मागणी करण्यासाठी, आमचा हक्क बजावण्यासाठी किंवा आम्ही हक्काच्या गोष्टी मागण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहोत. पण तिथून जर आपण नाही सुरुवात केली, तिथून जर आपण गटशिक्षणपासून सुरुवात केली तर आपल्याला वेळ जाईल. म्हणजे इकडून तिकडे जाणार, तिकडून वरती जाणार. त्याच्यापेक्षा डायरेक्ट आपल्या जिल्ह्याचे अधिकारी आहेत, त्यांनी त्याची दखल घेऊन कारवाई शासनाकडे पाठवावी. कारण 36 जिल्हे महाराष्ट्रातले आहेत, एक जिल्हा म्हणजे तसं काही कमी नाही. एक जिल्ह्याची जर कारवाई झाली तर त्यांना त्याची दखल 100% घ्यावीच लागणार ना. एका गावाची एक जिल्हा आणि एक राज्यावरती, राज्य पातळीवर जाईल.
RTI खासदारांना पण द्या ना.
खासदारांसाठी एक खासदारांना आणि एक शिक्षण मंत्र्यांना आणि एक शिक्षण मंत्री.
खासदारांका देऊया, आमदारांका देऊया, अजून ते तरी करूया ना आपण.
हा, त्याच्यात आपल्या आरेया, गव्हाण्याची, पोळे, साळशी आणि टेंबवली.
साळशिक झाला, कोळेक कॉन्टॅक्ट झाला दोन गावांचा.
हा, मग त्यांना आपण कॉन्टॅक्ट करूया ना, त्यांना पाच जणांना कॉन्टॅक्ट करूया.
गव्हाणे आणि कुठची होतं
टेंबवली
टेंबवली.
टेंबोली.
टेंबोली, राणे राणे
एकच लांब गावाने, बाकी सगळे जवळ असतात आपला.
तो भारताच्या संविधानात दिलेला मूलभूत हक्क काय प्रत्येक नागरिकाला, तर त्याचा उल्लेख करू आणि आज शासन जे निर्बंध
हो हो.
हो
लागतात हे करतात आपल्यावर लागतात, ते चुकीचं धोरण आहे शासनाचं, हे समजून दिलं पाहिजे.
लागतात.
दुसरी बाब, जसं काका निवेदन देताना ते निवेदन आपण अपुरी निवेदन देऊया.
महेश,
आताच म्हणजे सगळ्यांना.
म्हणजे आज मुख्यमंत्री म्हणजे जे आपण कलेक्टरकडे निवेदन देणार ना, मुख्यमंत्र्यांना पण द्यायचं. आता या ठिकाणी जरा माहिती अशी हवी की महाराष्ट्र राज्यामध्ये जे शैक्षणिक धोरण अवलंबलं जातं तसं भारतातील इतर राज्यामध्ये अवलंबलं जातं की तिथली शैक्षणिक स्थिती कशी आहे?
इतर ठिकाणची शैक्षणिक स्थिती म्हणजे महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त काही जी राज्य आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी भाजप शासित, बिगर भाजप शासित जिथं जिथं राज्य आहेत त्या ठिकाणी चांगल्या रीतीने शैक्षणिक ही प्रगती चालू आहे, सोयी सुविधा उपलब्ध आहेत.
प्रदेश सोयी
आता RT act जर केला केंद्र सरकारने तर तो सगळीकडे सारखा झाला पाहिजे.
असला पाहिजे,
मग हा भेदभाव का? महाराष्ट्रात वेगळं, कर्नाटकात वेगळं, दिल्लीला वेगळं
बरोबर. कारण जे केंद्र सरकार काही ज्या गोष्टी संविधानाच्या आधारावर शैक्षणिक विभागासाठी राबवल्या जातात गोष्टी, त्या प्रत्येक राज्याला बंधनकारक असतात ना.
राबवल्या जातात ना. याचा अर्थ प्रत्येक राज्यातले जे सरकार आहे ते अर्थ वेगवेगळा लावतात ना.
ते हा ते अर्थ वेगळा लावून वेगळे आपले
असंच आहे ते.
शिक्षक महत्वाचो आहे. आता आपल्या शाळेवर शिक्षक किती आहे?
दोन
दोन शिक्षक. तिसरा शिक्षक आपल्या शाळेवर हा की नाही?
असं संस्था निर्णय.
मग तिसरा शिक्षक आपण कोणी दिलो जातो?
तो आपण
आपण सगळ्यांनी मिळून, ग्रामस्थांनी मिळून तो शिक्षक दिलेला आहे.
दिलेला.
त्या शिक्षकांचा पगार त्यांका तो पगार पण पुरत नसता. 8,000 रुपये त्यांका पगार दिलो जाता ग्रामपंचायत आपल्या संस्थेकडनं. आणि लोकांनी आम्ही कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, 7-8 लोक होते, त्यांनी मिळून तो पगार आम्ही देतो महिन्याचा त्यांका. ही परिस्थिती आज आमच्या आरेश्वर हायस्कूलची आहे. ही काहीतरी कधीतरी थांबाकच हवी आहे की नको थांबा करू मला सांगा.
त्याच्यावर मात होऊ हवी ना, थांबा हवी ही परिस्थिती आहे. पण त्याच्यासाठी आमचे असे प्रयत्न की आता आपण काहीतरी उठाव घेऊ. आम्ही कसं होतेला प्रत्येक जण आपलो हे मुद्दो मांडीत रावला तर आमका दुपार पुराची ना, एकच सरळ घेऊया निर्णय, कधी जाऊया तो एक दिवस ठरवूया.
दुसरो मुद्दो माया सर,
तुमच्याकडे तुम्ही एक निरोम सरपंच म्हणून तुमचा एक ठराव घ्यावा, तसं आम्ही तोरसोळवाले शिरगाव.
ह्यांची जी संघटना, कोणाची सरपंचांची जी संघटना असा, आता ही फक्त कोणाची आणि शून्य शिक्षकी शाळांची परिस्थिती आली आहे.
हो,
आणि एक वर्षान यांच्याजवळ एकच शिक्षक आहे, दोन शिक्षक असत, ते आता कसे मारत चालले ते बघा.
ते
झिरो शिक्षकीवाल्यांना पहिले मारणार ते, तोपर्यंत त्यांना आता चांगला वाटतं एक शिक्षकी आणि दोन शिक्षकीवाल्यांका, त्यांच्याही गंडांतर आज ना उद्या ठरलेला असा. मग जर यांची संघटना जी सरपंच संघटना, त्या संघटनेने जर आणखी उठाव केला तर प्रत्येक गावात माहिती आहे परिस्थिती काय आहे ती, तर त्याच्यात आणखी जोर होईल. म्हणजे नुसते आज पाच आमची शाळा येतले एकत्र आणि आपण आंदोलन करतलो तर त्याच्यापेक्षा ते आणखी जे एक शिक्षकी असत, दोन शिक्षकी असत, तेही सुद्धा येतील ना आपल्यामध्ये
नाही, बरोबर आहे. म्हणजे माध्यमिक आणि प्राथमिक दोन्ही पण येते, दोन्ही पण येते.
प्राथमिक मध्ये सुद्धा.
पण आता म्हणून ती दिशा आपण घ्यायची पकडूया. का सांगतोय की आता आपण एका गावापासून सुरुवात केली आणि तिकडनं सुरू झाली, आता पुढे खयच्या गावाला जायचं आपण?
हा हा पाठवतो महेश पाठवतो.